माननीय आमदार श्री संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई तथा माजी पालकमंत्री, लातूर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाजार समितीचे वैशिष्ट्य: शेतकऱ्यांच्या मालाचा भाव शेतकऱ्यांसमोर केली जाणारी एकमेव बाजार समिती. शेतकऱ्यांसाठी मोफत वजन काट्याची व्यवस्था. क वर्गात असलेली बाजार समिती अ वर्गात आणली. मातर कडबा घेतला जात नाही, काढला जात नाही. बाजार समितीतील हमाल, मापाडे यांच्यासाठी पाच लाख रुपयाचा विमा कवच देण्यात आला आहे. आगामी काळात सीसीटीव्ही कॅमेरे बसवून अधिक पारदर्शकता आणण्याचा प्रयत्न असणार आहे. शेतकरी व व्यापारी यांची अडचण लक्षात घेऊन रस्त्याचे प्रश्न प्राधान्याने सोडवणार. भाजीपाला व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी नवीन भाजीपाला मार्केट लवकर चालू करणार. इनाम योजना लवकरच चालू करणार. बाजार समितीमार्फत water cooler, R O plant योजना राबवणार. आगामी काळात पशुरोग निदान व उपचार शिबिर राबवणार. शेतकऱ्यांसाठी मालातारण योजना, शेतकऱ्यांना मोफत पाणी, माती परीक्षण आणि पीक सल्ला. शेत नोट: शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल कृषी उत्पन्न बाजार समिती औराद शहाजानी येथे विक्रीस आणावा ही विनंती. शुभेच्छुक कृषी उत्पन्न बाजार समिती औराद शहाजानी संचालक मंडळ व कर्मचारी वर्ग.